vaishnavee hagawane आत्महत्या प्रकरणी आरोपी rajendra hagawane आणि sushil hagawane ज्या थारमध्ये बसून फिरत होते त्या गाडीचा मालक sanket naresh chondhe असल्याचं समोर आलंय. दरम्यान sanket naresh chondhe याची थार गाडी आणि त्याचा भाऊ सुयशची क्रेटा गाडी जप्त करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे sanket naresh chondhe याच्यावरही वहिनीचा छळ केल्याचा आरोप आहे. संकेत हा यापूर्वीच याच प्रकरणात अटकेत असलेला सुयश चोंधेचा लहान भाऊ आहे. 20 लाख हुंड्यासाठी सुयशच्या पत्नीचा छळ करण्यात आला. तिनं त्याच्या छळाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्नही केला होता. एवढंच नाही तर या प्रकरणी तिनं महिला आयोगाकडेही तक्रार केली होती. चोंधे कुटुंबाकडून छळ होत असल्याच्या तक्रारीनंतर पुण्यातील खडकमाळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र चोंधे परिवाराच्या एकाही सदस्याला या प्रकरणात अद्याप अटक झालेली नाही. त्यामुळे हगवणे पितापुत्राच्या सोबतच्या संबंधितांमध्येही अशाच पद्धतीनं महिलांचा छळ होतो का असा प्रश्न आहे.
तुझा नवरा म्हणजे चोंधे आणि हगवणे हे कुटुंब, काय संबंध आहे त्यांचे? म्हणजे तुमची थार गाडी त्यांना पळून जाण्यासाठी दिली होती, फरार होण्यासाठी?
मैत्री संबंध आहेत त्यांचे आणि मी 2 नोव्हेंबरपासून इकडे आहे, त्यामुळे एवढं मला तिकडची कल्पना नाहीये, पण त्यांचे मैत्री संबंध आहेत ते.
याबाबतीत समोर आलेले मुद्दे असे की 26 डिसेंबर 2017ला सुयश नरेश चोंधेसोबत धनश्रीचं लग्न झालं. वैष्णवीकडून हुंड्यात 15 तोळे सोनं देण्यात आलं. लग्नात व्यवस्थित मानपान न झाल्यानं काही महिन्यांमध्येच धनश्रीचा छळ सुरू झाला. लग्नात पुढे गरोदर राहिल्यावर गर्भलिंग निदान चाचणीसाठीही सासरच्यांकडून दबाव येत होता. धनश्रीनं गर्भलिंग निदान चाचणीला विरोध केल्यानं तिचा आणखी छळ झाला. 14 सप्टेंबर 2018ला धनश्रीला मुलगी झाल्यानं सासरच्यांकडून मानसिक छळ करण्यात आला. 2 महिन्यांनी धनश्री लहान मुलीसह सासरी गेली असता पुन्हा पैशांसाठी तिचा छळ करण्यात आला. धनश्रीच्या माहेरच्यांकडून चोंधेला 7 लाख रुपये देण्यात आले. मात्र तरीही छळ न थांबल्यानं नवरा सुयश नरेश चोंधे विरोधात तक्रार करण्यात आली. सासू सासरे आणि दिराविरोधात याबाबतीत तक्रार झाली.